नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. निपुण महाराष्ट्र कार्यक्रम 2025 कृती कार्यक्रम 5 मार्च ते 30 जूनपर्यंत आपल्याला राबवायचा आहे. तर 5 मार्चला आपण एक स्तर निश्चिती केलेलीच आहे. त्यानंतर 15 दिवसानंतर म्हणजेच 20 मार्चला ही स्तर निश्चिती पुन्हा एकदा केलेली आहे आणि त्यानंतर आता 5 एप्रिल रोजी ही स्तर निश्चिती आपल्याला पुन्हा करायची आहे. तर ही स्तर निश्चिती करण्याकरिता मी एक प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे भाषा आणि गणित विषयाची. मराठी विषयाची संभाव्य प्रश्नपत्रिका आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मराठी विषयाची ही प्रश्नपत्रिका आहे. विभाग आहे वाचन. पहिला प्रश्न आहे बघा, खालील दिलेल्या वर्णमालेतील सर्व अक्षरे ओळखा व वाचा. स्तर 1 आणि 2साठी आहे बघा. ही दिलेली मुळाक्षरे विद्यार्थ्यांकडून वाचून घ्यायची आहे. प्रश्न दुसरा आहे, खालील दिलेल्या शब्दांचे वाचन करा. स्तर 3 ते 4साठी आहे. पटकन, अमानुष, फुलवंती, क्षेत्रफळ, मौज, वैज्ञानिक, श्रम, सुरक्षित, मैदान, पॅन्ट, निष्पात, ॲना, मॉल, साध्य, सॉस, क्षत्रिय, हाऊस, रॉकेल असे शब्द इथे दिलेले आहेत. तर ते विद्यार्थ्यांकडून आपल्याला वाचून घ्यायचे आहे. प्रश्न तिसरा बघा, खाली दिलेल्या मजकुराचे विरामचिन्हासह वाचन करा. स्तर 5 ते 8साठी. पतंग आकाशात उडते. पतंग वेगवेगळ्या रंगाची असते. हिरवी, गुलाबी, पांढरी, पिवळी पतंग मुलांना आवडते. नैना धावत आली, पतंग घेऊन आंब्याच्या झाडाकडे धावत गेली. या मजकुराचं विरामचिन्हासह विद्यार्थ्यांकडून वाचन करून घ्यायचं आहे. प्रश्न चौथा बघा, खालील मजकुराचे विरामचिन्हे आरोह अवरोहासह योग्य गतीने आकलनासह वाचन करा. तर यामध्ये 4 चोर होते. चोरी करणे वाईट आहे हे त्यांना कळत होते. सुधाकर मोठा होता. दुसऱ्याचे नाव मनोज होते. शेवटी त्यांनी शेती करायचे ठरवले. या ठिकाणी सुद्धा योग्य आकलनासह चढउतारासह वाचन करायला लावायचं आहे विद्यार्थ्यांना. प्रश्न पाचवा बघा, खालील दिलेल्या मजकुराचे विरामचिन्हासह आरोह अवरोह सह योग्य गतीने वाचन करा. स्तर 8 ते 10साठी आहे हे.
कुत्रा शेताची व घराची राखण करतो. तो पाळीव प्राणी आहे. कुत्रा अनेक प्रकारे आपल्याला मदत करतो. पोलिसांना सुद्धा मदत करतो. कुत्रा हा प्रामाणिक प्राणी आहे. तर विद्यार्थ्यांकडून हे सुद्धा व्यवस्थितपणे वाचन करून घ्यायचं आहे. प्रश्न सहावा बघा. खालील दिलेल्या अपरिचित मजकुराचे जोडाक्षरासह अचूकपणे विरामचिन्हासह आकलनासह वाचन करा. स्तर 12 ते 15साठी आहे हे. खोलीत जिकडे तिकडे विखुरलेले कागदाचे तुकडे तेच सुषमाच्या स्वप्नात आले. तिच्या भोवती गरगर फिरू लागले. एक तुकडा म्हणाला, सुषमा, तुझं अक्षर चांगलं आलं नाही. त्याचा राग तू आमच्यावर का काढलास? शेवटी तुला कागदावरच लिहावं लागणार आहे ना? विद्यार्थ्यांकडून योग्य चढउतारासह हे वाचन करून घ्यायचं आहे. त्यानंतरचा विभाग आहे लेखी विभाग. तर प्रश्न सहावा बघूया. खालील अक्षरे पाहून लिहा. विद्यार्थी अक्षरे पाहून त्याचं लेखन करतील. प्रश्न सातवा बघा. खालील शब्द जसेच्या तसे लिहा. तर दिलेले शब्द हे जसेच्या तसे विद्यार्थ्यांना लिहायला सांगायचं आहे. प्रश्न आठवा आहे, जोडाक्षर ऐक व लिही. तर काही जोडाक्षरे आपल्याला विद्यार्थ्यांना सांगायचे आहेत आणि इथे लिहायला लावायचं आहे. प्रश्न नववा आहे, खालील वाक्य पाहून जसेच्या तसे लिही. तर खाली काही वाक्य दिलेले आहेत. शैला छान कपडे धुते. झाडांच्या फांद्या मोठ्या आहेत. आई म्हणाली, अरे राम, काय करतोस? राधा गोफण फिरवते. अचानक अमन ओरडला, आई, हा पहा बैल आला. तर ह्या वाक्यांचं विद्यार्थ्यांना लेखन करायला लावायचं आहे. त्यानंतर प्रश्न 10 बघा, श्रुतलेखन कर. तर या ठिकाणी विद्यार्थी श्रुतलेखन करतील. प्रश्न 11वा आहे, खालील शब्द व जोडाक्षरयुक्त वाक्य विरामचिन्हासह आकलनासह ऐकून लिही. तर या ठिकाणी काही वाक्ये विद्यार्थ्यांना सांगायचे आहेत आणि विद्यार्थी त्या वाक्यांमध्ये बरोबर असं विरामचिन्हे आणि आकलनासह ते विद्यार्थी तिथे वाक्य लिहितील. प्रश्न 12वा बघा, वाक्य ऐकून लिहा. या ठिकाणी काही वाक्य सांगायचे आहेत आणि विद्यार्थी ती वाक्य या ठिकाणी लिहून घेतील. प्रश्न 13वा बघा, जोडाक्षरयुक्त वाक्य योग्य विरामचिन्ह आकलनासह ऐकून लिही. विद्यार्थी त्याचं लेखन करतील. प्रश्न 14वा आहे, वाक्य ऐक व लिही. तर या ठिकाणी सुद्धा काही वाक्ये विद्यार्थ्यांना सांगायची आहेत आणि विद्यार्थी त्याचं लेखन करतील. काठिण्य पातळी थोडी वाढवत जायची आहे आपल्याला. प्रश्न 15वा बघा, वाक्य योग्य विरामचिन्हासह लिहा. तर विद्यार्थी त्याचंसुद्धा लेखन करून घेतील. ही मराठीची प्रश्नपत्रिका आहे. आपण आपल्या सवडीनुसार दुसरीसुद्धा काढू शकता, दुसरे प्रश्नसुद्धा ॲड करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. उद्या पुन्हा परत भेटूया गणिताच्या प्रश्नपत्रिकेसह.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण ही प्रश्नपत्रिका बघू शकता. धन्यवाद.